ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
कान्हया रे कान्हया रे जगजेठी, कान्हया रे कान्हया रे जगजेठी,
कान्हया रे कान्हया रे जगजेठी, कान्हया रे कान्हया रे जगजेठी.
देई भेटी एक वेळा, देई भेटी आ आ आ देई भेटी एक वेळा, एक वेळा दे
देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा, एक वेळा. आ, आ,
देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा, कान्हया रे कान्हया रे जगजेठी, कान्हया रे कान्हया रे जगजेठी, हो हो जगजेठी, हो हो जग.
काय कलिले वनी लुआ गई उनकी याद वो नहीं आए. लो थरथरा रही है अब शम्मे जिंदगी की, उजड़ी हुई मोहब्बत महिमा है दो घड़ी की, उजड़ी हुई मोहब्बत महिमा है दो घड़ी की. अब ऐसे लग रहा है गोविंद, अब मर कर ही हम मिलेंगे, जीते जी मिल ना पाए. लो आ गई उनकी याद वो नहीं आए. लो आ गई उनकी याद वो नहीं आए. देवा, आता असं वाटतंय आता मेल्यानंतरच आपली भेट होईल, जिवंतपणे तर भेटण्याचे चान्सेस नाहीत. कहा था गोविंद आपने परसों आऊंगा, बरसों बीत गए लेकिन अभी भी नहीं आए हो. रो रो नैन गवाए हो कन्हैया न आए, ना आए, ना आए, कन्हैया न आए. रोज दिवस निघल्यापासून दिवस मावळेपर्यंत देवाची वाट बघावी, आज तरी येईल उद्या तरी येईल. आप नहीं आए लिख नहीं भेजे. हे देवा, अरे एक क्षण सुद्धा तुझ्याशिवाय राहू शकत नव्हतो. तुला जर पाहिलं नाही क्षणभरी नवी संभे जगत्रय जीवना. अरे जर एक क्षणभर तुला जर नाही पाहिलं ना देवा, तर आमचा आमचा वेळ कटत नव्हता ना. आज एवढ्या दिवसापासून आमच्यापासून तू दूर आहेस.
का
सावधानी काय गोड गायलं महाराज. अशोक महाराजासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. आवाजामध्ये एवढा गोडवा आहे बघा, एक से बडकर एक आहे ते दोघं बी. खरोखर सर्व सरस्वती मातेने या दोघांच्या बी कंठामध्ये एक वेगळी जादू निर्माण केलेली आहे. ही गवळण ऐकली सज्जन हो आपल्या सगळ्याला या गवळणीच्या माध्यमातून अशोक महाराजांनी वृंदावनामध्ये नेऊन पोहोचवलं. काय भाव होता त्या गोपिकांचा पहा. त्या देवाशिवाय प्रेम, त्या भगवंताच्या प्रेमाशिवाय त्या राहू शकत नव्हत्या. अखंड निशिदीन बरसत नयन हमारे, जब ते श्याम सिधारे, बरसत नयन हमारे, निशिदीन बरसत नयन हमारे. अखिया गिली भई राह निहार निहार, मुंह में छाले पडे कृष्ण पुकार पुकार. अखिया गिली भई राह निहार निहार. भगवंताच्या त्या वाटावर सकाळी दिवस निघल्यापासून जाऊन बसावं. आज तरी येईल, उद्या तरी येईल, कधीतरी येईल म्हणून दिवस मावळेपर्यंत रोज वाट बघत बसावं. डोळ्यातले डोळ्याच्या कडा कधी सुकल्या नाही सज्जन हो. मुंह में छाले पडे कृष्ण पुकार पुकार. अखंड भगवंताची वाट पाहत बसावी सज्जन हो. आणि डोळ्यात एकच मी म्हणेल, सगळ्यात मोठी माणसाच्या जीवनातली सगळ्यात मोठी पावर आणि सगळ्यात मोठी ताकद जर कोणती असेल, सगळ्यात मोठी संपत्ती जर माणसाच्या जीवनातली कोणती असेल, तुम्हाला जर वाटलं देवाला आम्हाला एखादी संपत्ती, एखादी चांगली भारी किमतीची वस्तू आम्हाला देवाला भेट करायची आहे, तर मी म्हणेल सज्जन हो, सगळ्यात किमतीची वस्तू जर कोणती असेल तर डोळ्यातले अश्रू हे सगळ्यात किमती आहेत. ते कधी बी बाहेर पडत नाहीत आणि कुणासाठी बी बाहेर पडत नाहीत माय बाप. डोळ्यातले अश्रू फार किमती आहेत, फार किमती आहेत. एक सेकंद सुद्धा डोळ्यातला अश्रू थांबत नव्हता.
आनंदले मन प्रेमे पाझरते लोचन.
आ
वा वा.
प्रेमे पाझरते लोचन,
हरी बोल.
प्रेमे पाझरते लोचन.
आ
आनंदले मना रे प्रेमे पाझरते लोचन, आ पाझरते लोचन, प्रेमे पाझरते लोचन.
आनंदले मन,
आनंदले
आनंदले मन,
आनंदले मना,
आनंदले मन, प्रेमे पाझरते लोचन,
हरी बोल.
पाझरते लोचन, लोचन, प्रेमे पाझरते लोचन.
आनंदले मना रे प्रेमे पाझरते
प्रेमे पाझरते लोचन,
आ पाझरते लोचन.
प्रेमे पाझरते लोचन, लोचन.
वा वा वा, क्या बात है, वा. दोन्ही वेळाला डोळ्यात पाणी येतं बघा. तो भेटला तरी डोळ्यात पाणी येतं आणि नाही भेटला तरी डोळ्यात पाणी येतंय. आनंद झाला तरी डोळ्यात पाणी येतंय आणि नाही भेटला तर दुःखाचे अश्रू असतात. प्रत्येकाच्या जीवनामध्ये दोन प्रकारचे अश्रू येतात. आनंदाचे अश्रू डोळ्याच्या आतल्या बाजूने येतात आणि दुःखाचे अश्रू डोळ्याच्या बाहेरच्या बाजूने येतात. आनंदाचे अश्रू थंड असतात आणि दुःखाचे अश्रू गरम असतात. गोपिकांच्या जीवनामध्ये जे अश्रू येत होते ना सज्जन होते, विरहाचे अश्रू होते, दुःखाचे. राधेनं म्हणावं, देवा अरे प्रेम काय असतं हे तुला काय कळणार आहे. एक बार तू राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा you row row कहे. एक बार तू राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा रो रो कहे.
बार तू राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा ये रो रो कहे। हो
राधा रो रो कहे. क्या होते हैं आंसू, क्या पीड़ा होती है,
वाह वाह। हो क्या होते हैं आंसू, क्या पीड़ा होती है।
आ राधा रानी कहती है, गोविंद कैसे बताऊं कि प्रेम क्या होता है. अरे तूने कभी प्रेम किया ही नहीं होगा तो तू क्या जाने प्रेम की चीज. क्या होते हैं आंसू, क्या पीड़ा होती है, क्यों दर्द उठता है, क्यों आंखें रोती है. एक बार जरा तुम प्रेम करके देखो सावरिया, राधा
हाँ। राधा ये रो रो कहे, हो राधा ये रो रो कहे, राधा ये रो रो कहे। वाह।
वाह वाह वाह, क्या बात. जब कोई सुनेगा ना तेरे मन के दुखड़े, जब ताने सुन सुन कर होंगे दिल के टुकड़े, एक बार तू ताने सुन कर देखो मेरे सावरिया. काय आत अंतकरणातली तडप गवळणी देवाला बोलून दाखवतात प्रेमामध्ये. अरे देवा काय करणार तुला, लोकांचे ताने ऐकून बघ तवा कळल. काय म्हणतात लोक आम्हाला, काय नाहीत म्हणत आम्हाला लोक. घरदार सोडलेत, संसार सोडलेत, लेकरं बाळ सोडलेत आणि सगळं सोडून खुशाल रस्त्यावर येऊन वाट बघत बसतात त्या कृष्णाची. काय नाही म्हणलं त्या गवळणीला सज्जन. घरी जाऊन तोंड दाखवायसारखं सुद्धा जीवन नाही राहिलं देवा. कशामुळं? फक्त तुझ्यामुळे, तुझ्या प्रेमामुळे. अरे मीरा म्हणते, मीरा जर मला अगोदरच माहिती असतं की देवावर प्रेम केल्यानंतर जीवनामध्ये फक्त आणि फक्त दुःखच येतंय तर मी प्रेमच केलं नसतं. जो मैं ऐसा जानती प्रीत किए दुख होय, नगर ढिंडोरा पीटती प्रीत ना करियो कोय. अरे सगळ्या नगरामध्ये जाऊन सांगितलं असतं, जर या देवावर प्रेम केल्यानंतर जीवनामध्ये दुःख येतंय तर प्रेमच करू नका त्याच्यावर. पण ऐका ना मायबाप, तुमच्या बी मनात प्रश्न येईल, जर देवावर प्रेम केल्यानं देवा माणसाच्या जीवनात दुःख येत असेल तर ते प्रेम करायचंच कशाला? पण एक सांगू सज्जन हो, जीवनातले आपण भोगत असलेले सगळे सुख एका तराजूत टाका आणि देवाच्या वियोगाने मिळणारं जे दुःख आहे ते दुःख एका तराजूत टाका. जगात आपण भोगत असलेल्या सगळ्या सुखाचं तराजूचं पारडं वर जाईल आणि दुःखाच्या तराजूचं पारडं जड भरल्याशिवाय राहत नाही सज्जन. इतकी ताकद भगवंताच्या. कह हनुमंत विपत्ती प्रभु सोयी, जब तव सुमिरन भजन न होई.
प्रेमाची तो ऐसी जाती सर्वस्वासी मुकावे,
वा वा.
सर्वस्वासी मुकावे, सर्वस्वासी मुकावे.
प्रेमाची तो ऐसी जाती सर्वस्वासी मुकावे, हा सर्वस्वासी मुकावे,
आ सर्वस्वासी मुकावे.
सर्वस्वासी मुखावे.